नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण सायबर क्राईमविषयी. तर सायबर क्राईम किंवा सायबर अटॅक्स हे काय असतात हे आपण बघणार आहोत. तर सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला सायबर अटॅक्स जे असतात, सायबर क्राईम याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर सायबर क्राईम म्हणजे काय असतात, तुमचे अनऑथोराइज ॲक्सेस करून तुमच्या मोबाईलला हॅक करून तुमची प्रायव्हेट इन्फॉर्मेशन किंवा तुमचे बँकमधले पैसे किंवा जी डेटा असतो तो लीक करू शकतात, यालाच आपण सायबर क्राईम असं म्हणतो. आणि हा डेटा तुम्ही बघितला असेल तर हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. याचा तुम्हाला जर बघायचं असेल तर हा एन एन आर बीचा नॅशनल ब्युरो ऑफ क्राईम यांचा रिपोर्ट तुम्ही बघू शकता. दोन हजार तेवीसमध्ये या केसेस होत्या अकरा लाख, दोन हजार बावीसमध्ये ह्याच केसेस बासष्ट हजार होत्या होत्या आणि दोन हजार एकवीसला हा डेटा बावन्न हजार होती आणि दोन हजार वीसला हा डेटा होता पन्नास हजार. तर तुम्ही बघू शकताय पन्नास हजारावरून अकरा लाखावर त्याचा हा डेटा गेला तर हा डबल झालेला आहे ना. हा अटॅक्स दिवसेंदिवस वाढतात. तुम्ही बघ बघू शकताय की भारताची आता लोकसंख्या आहे एकशे एकवीस करोड आणि हा जे सायबर क्राईम जे होतात ते पन्नास करोड लोकांसोबत होत आहेत. त्याच्यामुळे अजून जाणून घ्यायचं असेल, तुम्हाला माहीत असेल सायबर क्राईम वरवर असतं, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये इन शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रासोबत नक्की शेअर करा. तर चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर सुरुवात करण्यापूर्वी अकरा लाख केसेसपैकी तुम्हाला हा डेटा तुम्हाला सांगतोय, तुम्हाला जर जाणून घ्यायचा असेल तर national dot G O E या वेबसाईटवर जाऊन हा डेटा तुम्ही पोर्टलवरती चेक करू शकता. याच्यापैकी फक्त फोर पॉईंट एट एवढ्याच केसेस रिझॉल्व्ह होत आहेत आणि त्याच्यापैकी पंधराशे करोड गव्हर्नमेंटने सेव्ह केले आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने आणि बाकीच्या थ्री पॉईंट एट केस की भारत देशामध्ये बरीच लोकं असे असतात स्वतःसोबत जर स्कॅम झाला तर आपण कोणाला शेअर करू शकत नाही. का तर हा अटॅक ज्यावेळेस आपण स्वतःसोबत होतं त्यावेळेस आपण त्याचं रिअलायझेशन होतं. बरीच लोकं स्वतःच्या शर्मना किंवा स्वतःच्या पोलिसांच्या भीतीमुळं त्या त्यांच्याकडे जातच नाहीत आणि त्या केसेस होतच नाहीत. तर हा जो अटॅक असतो तुमच्या घरातल्यासोबत, तुमच्या कंपनीसोबत किंवा आणि तुमच्या फ्रेंडसोबत सुद्धा तुम्ही ऐकला पण असेल, पण याचा अवेअरनेस नाही आहे. तर हा व्हिडिओ अवेअरनेसचा आहे, त्यामुळे मी सांगतो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा बघा याची इन्फॉर्मेशन तुम्ही जर असाल तर तुमच्यापासून अटॅक होण्यापासून तुम्ही वाचू शकता. कारण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा बघा याची इन्फॉर्मेशन तुम्ही जर असाल तर तुमच्यापासून अटॅक होण्यापासून तुम्ही वाचू शकता, कारण हे अटॅक्स माझ्यासोबत झालेले आहेत म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तर हॅक हॅक झाला माझा मोबाईल किंवा माझा इंस्टाग्राम हॅक झालं, व्हॉट्सअप हॅक झालं, तर नेमकं काय होतं याच्यामध्ये? तर तुमचा अनऑथराइज ॲक्सेस, जो तुमचा पासवर्ड तुम्ही टाकला असतो तो कुणीतरी थर्ड पर्सन जो जो फ्रॉड करणार आहे तो त्याच्यासोबत तो तुमचा ॲक्सेस हॅक करतो आणि तुमचं जे प्रायव्हेट अकाउंट आहे तो तुम्हाला चालवावा लागतो किंवा तुमचे बँकचे पैसे उडवू शकतो. तर हे असंच असतं हॅक. शक्यतो हे बँकसोबत हॅकिंग होत नाही त्यांची, कारण जी सर्व्हर्स असतात ते चांगले बिल्टअप असतात आणि आपल्या मोबाईलमध्ये ते होण्याचे जे प्रायव्हेट अकाउंट आहे तो तुम्हाला चालवावा लागतो किंवा तुमचे बँकचे पैसे उडवू शकतो. तर हे असंच असतं हॅक. शक्यतो हे बँकसोबत हॅकिंग होत नाही त्यांची, कारण जी सर्व्हर्स असतात ते चांगले बिल्टअप असतात आणि आपल्या मोबाईलमध्ये ते होण्याचे भरपूर चान्सेस असतात. तर दुसरा याच्यामध्येच आपण प्रकार बघणार आहोत मालवेअर. मालवेअर म्हणजे काय असतं, एक सर्व्हर असतं, त्याच्यामध्ये एक प्रोग्रॅम रिलेटेड असतं आणि त्या तुमच्या जो प्रोग्रॅम असतो इनपुट्स ते तुमच्या मोबाईलमध्ये जातं आणि ते प्रा तुम्ही इन्स्टॉल केला थर्ड पार्टी ॲपवर, ते मालवेअर जो प्रोग्रॅम असतो तुमच्या सिस्टम.
जर सायबर अटॅक्स, सायबर क्राईमचे जर केसेस रजिस्टर्ड असतील तर आहेत उत्तर प्रदेश, यू पीमध्ये, दुसरं आहे महाराष्ट्र आणि तिसरं आहे कर्नाटका. सगळ्यात जास्त रजिस्टर्ड केसेस ह्या देश राज्यामध्ये आहेत. आणि याच्यासोबत आपण नेक्स्ट आपण बघणार आहोत की हे सगळे अटॅक झाल्यानंतर आपण बघणार आहोत की याला आपण अवॉइड कसं करू शकतो किंवा प्रिव्हेंट कसं करू शकतो. किंवा बऱ्याचदा आपण बँककडून आपल्याला अवेअरनेस किंवा ओ टी पी शेअर करू नका असे बरेच मेसेज येत असतात. अवेअरनेस पण असतो, बट आपण अननोन नोईंगली अननोईंगली आपल्यासोबत होत असतं. तर आपण काय करू शकतो किंवा लोकांना कसं स जागरूक ठेवू शकतो याच्याबद्दल काही टिप्स आहेत, तुम्ही नक्की ह्या वापरू शकता किंवा याच्यामध्ये इम्प्लिमेंट करून तुम्ही स्वतःला सायबर क्राईम अटॅक अटॅक होण्यापासून वाचवू शकता. तर मित्रांनो, सायबर क्राईम, सायबर अटॅक्स असे हे मोठे मोठे जे आपण शब्द ऐकतोय, तर हे सायबर अटॅक जे लोक करतायत तुम्ही समजू शकता एखादा बँक मॅनेजर किंवा एका I T इंजिनियरसोबत होऊ शकता, जे हायली क्वालिफाईड, ज्यांना त्यांना त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन माहिती आहे, त्यांच्यासोबत जर होत असतील तर you can imagine की we are the common people. तर आपल्या आमच्यासारख्या माणसांना ज्यांना माहीत नसतं त्यासोबत मग ऑब्वियस घडण्याचे चान्सेस जास्त वाढत आहेत. त्याच्यामुळे कारण रिसेंट एक्झाम्पल मी बघितलं होतं, एका बँकमध्ये गेलो होतो, त्यावेळेस त्यांचं इन्फॉर्मेशन चालू होतं की असं सायबर अटॅक्स मी ज्यावेळेस रजिस्टर करायला गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये, अशीच केस आली होती. आणि त्या केसमध्ये असं होतं की बँकच्या मॅनेजरनं मल्टिपल काम करते वेळी एक ओ टी पी शेअर केला होता आणि त्याच्यामध्ये पन्नास लाख बँकमधून उडवले होते. सो you can imagine की how this industry you can go and किती ते फ्रॉडर जे आहेत किती स्वतःसोबत आपल्यासोबत म्हणजे पैशासाठी काय काय करत आहे. सो नेक्स्ट आपण बघू शकतो, कारण हार्ड अर्न मनी आपण कमवला असतो तो हार्ड अर्न मनी न जावा याच्यासाठी हा अवेअरनेस व्हिडिओ आहे. नेक्स्ट टिप्स बघणार आहोत. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे टिप्स तुम्हाला मी देईन ती आहे स्वतःची पर्सनल किंवा प्रायव्हेट रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे, पर्सनल इन्फॉर्मेशन जसं ओ टी पी किंवा पासवर्ड जे असतात ते कधीही कोणासोबत शेअर करायचे नाही कधीच. दुसरं आहे, आणि याच्याबद्दल तुम्हाला बँक नेहमी अपडेट करतच असते. दुसरं आहे जो आहे ऑथेंटिकेशन, म्हणजे टू टू स्टेप ऑथेंटिकेशन, म्हणजे तुमचं फिंगरप्रिंट असू दे, I face असू दे, हे तुम्ही लॉक करू शकता, तिथं अवेलेबल आहे त्या ठिकाणी. Next, do not click any unknown sources, म्हणजे जे थर्ड पार्टी आहे ॲप किंवा एखादा अननोन लिंक आले त्याच्यावरती कधीही क्लिक करायचं नाही आहे, किंवा एखादा अननोन कॉल्स असेल तर अवेअरनेस राहायचं, सतर्क राहायचं. नेक्स्ट याच्यामध्ये काय आहे की स्वतःला एज्युकेट करणं खूप महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही हा व्हिडिओ थ्रू करताय, स्वतःला अवेअरनेस जर अपडेटेड केला तुमच्या घरातल्या मेंबर्सना किंवा बाकीच्या तुमच्या फ्रेंड्सना, तर नक्की एज्युकेट करून त्याच्यामुळे जे जे त्यांचं चुकीचं जे जे फ्रॉडर्स आपल्यासोबत करू शकतात ते क कमी होत जाईल आणि तुम्ही सतर्क राहू शकाल. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.